Audio Jungle.
शाश्वत विकासात आघाडीवर असलेल्या भारत फोर्ज कंपनीने महाराष्ट्रातील शंभर गावांच्या शाश्वत रूपांतराचे नेतृत्व करत सर्वांगीण सामुदायिक सक्षमीकरणाच्या दिशेने एक पाऊल टाकले आहे. भारत फोर्जच्या नेतृत्वाखाली ही शंभर गावे उपजीविका वाढवून उलट स्थलांतराच्या धोरणात्मक सुरुवातीच्या विलक्षण वळणाची साक्ष देतील. परिणामी समुदायांच्या उत्पन्नात पाच पटीने उल्लेखनीय वाढ होईल. हा अभिनव उपक्रम ग्रामीण जीवनाला संजीवनी देतो आणि सामाजिक आर्थिक विकासासाठी भारत फोर्जची वचनबद्धता दर्शवतो. रिव्हर्स मायग्रेशन चालवण्याव्यतिरिक्त भारत फोर्जने नऊशेहून अधिक महिला उद्योजकांना सक्षम केले आहे. त्यांना त्यांच्या प्रयत्नांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी आवश्यक सहकार्य दिले आहे. हा महत्त्वाचा उपक्रम भारत फोर्जच्या लैंगिक समानता आणि ग्रामीण समुदायांमध्ये महिला नेतृत्वाला चालना देण्याच्या समर्पणाशी संरेखित आहे. शिवाय शाश्वत परिवर्तनाचा विस्तार पर्यावरणीय उपक्रमांपर्यंत आहे, ज्यामध्ये दुष्काळग्रस्त गावांचे जलसकारात्मक समुदायांमध्ये रूपांतर करणे याचाही समावेश आहे. दोन हजार सहाशे पंचवीस टी सी एम पाणी साठवण क्षमताची निर्मिती शाश्वत पाणी व्यवस्थापन, शेतकऱ्यांना फायदा आणि कृषी पद्धतींचे सक्षमीकरण याची हमी देते. याबाबत माहिती देताना भारत फोर्जचे अध्यक्ष आणि एम डी बाबा कल्याणी म्हणाले की, समाज हा आमच्या प्रवासाचा एक अविभाज्य भाग आहे. गेल्या पन्नास वर्षांमध्ये आमच्या वाढीसाठी हा समाज महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. या सहजीवन नात्याच्या सुधारणेसाठी उपक्रमांमध्ये सक्रियपणे योगदान देण्यावर आमचा विश्वास आहे. महाराष्ट्रात शाश्वत गावे निर्माण करण्याची आमची वचनबद्धता या विश्वासावर रुजलेली आहे की आमचे यश आपल्या सभोवतालच्या समुदायांच्या कल्याणाशी घट्टपणे जोडलेले आहे. आम्ही या शंभर गावांच्या परिवर्तनीय प्रवासाचे नेतृत्व करत असताना आम्ही केवळ निसर्गाला आकार देत नाही, तर भारतासाठी एक शाश्वत वारसा जोपासत आहोत. हा उपक्रम सर्वांगीण विकास, सामाजिक जबाबदारी आणि पर्यावरणीय कारभारावर भर देणाऱ्या आमच्या मूळ मूल्यांशी सुसंगत आहे. भारत फोर्जचे सहव्यवस्थापकीय संचालक श्री अमित कल्याणी यांनी सांगितलं की, गावाच्या विकासासाठी आमची बांधिलकी आहे. महाराष्ट्रातील शंभर गावांचे उत्थान करण्याच्या उद्देशाने दूरदर्शी फ्लॅगशिप कार्यक्रमातून या उपक्रमाची निर्मिती झाली आहे. शिक्षण, आरोग्यसेवा आणि पायाभूत सुविधांमध्ये धोरणात्मक हस्तक्षेप करून आम्ही समुदाय विकासासाठी एक शाश्वत मॉडेल स्थापित करण्याची आकांक्षा बाळगतो. भारत फोर्जचे शाश्वत विकास मॉडेल सामाजिक जबाबदारी, आर्थिक वाढ आणि पर्यावरणीय कारभाराबाबत कंपनीच्या वचनबद्धतेचे उदाहरण देते. या सर्व गोष्टींचा दोन लाख तीस हजार लोकांवर सकारात्मक परिणाम झाला आहे. हा उपक्रम भारताच्या उज्ज्वल आणि अधिक शाश्वत भविष्याचा टप्पा निश्चित करतो.
Honorable members of the media, जसं लीनाने सांगितलं, सी एस आर आम्ही जवळजवळ पन्नास वर्षापासून करतो, पण आज सी एस आरला एक डायरेक्शन आलेली आहे की ज्या ज्या गोष्टी आम्ही करतो ते आम्ही मेजर करू शकतो आणि ही मेजरमेंट जवळजवळ प्रत्येक महिन्याला होती. आणि आम्ही एक पाच इंडिकेटर्स ठेवलेले आहेत जे आम्ही मेजर करतो. गेली जवळजवळ दहा बारा वर्ष ह्याच्यावर आम्ही काम करत आहोत. हे पाच इंडिकेटर्स म्हणजे पहिलं पाणी, रस्ते, लाईव्हलीहूड, शिक्षण आणि हेल्थ, स्वास्थ्य. या जर पाच गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर ते गावाची इकॉनॉमी म्हणा किंवा गावाचं जे जी प्रोग्रेस असते ती एक मोठ्या प्रमाणात सुधारा सुधारलेली आपल्याला दिसून येते. आता आजच्या चर्चेत आम्ही जेव्हा बोलत होतो, आमचा सगळा आता प्रयोग सुरू आहे की या शंभर गावं किंवा एकशे आठ गावं जी आम्ही ज्या गावात आम्ही काम करतो त्या गावांना आपण ग्रीन विलेजेस कसं करू, ग्रीन गावं कशी करू, सस्टेनेबल गावं कशी करू, तिथं सर्क्युलर इकॉनॉमी कशी काम करेल, तिथं वेस्टेज कसं होणार नाही आणि सगळ्यांचं लाईव्हलीहूड, हाऊसहोल्ड इन्कम मल्टीफोल्ड कसा वाढत जाईल, एंटरप्रेन्योरशिप कशी वाढेल, टेक्नॉलॉजीचा वापर कसा होईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की पुढच्या वर्षापासनं या बऱ्याचशा गावात आपण आपण ए आय दररोज ऐकत असता. जवळजवळ एक दिवस जात नाही जेव्हा आपल्या टेलिव्हिजनवर ए आयचं ए आयचा उल्लेख होत नाही किंवा चॅट जी पी टीचा उल्लेख होत नाही. तर आपण ए I, artificial इंटेलिजन्सची टेक्नॉलॉजी, सेन्सरची टेक्नॉलॉजी आपण ह्या गावात त्यांच्या शेतीमध्ये वापरणार आहोत. आणि आमच्याकडं एवढी श्रद्धेनं काम करणारे आम आमचे पार्टनर्स आहेत.